Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. थोडा आवाज कमी येईल कारण मी माझ्या बहिणीच्या घरी आलेली आहे, तर थोडा आवाजाचा म्हणजे रस्त्यावर आहे ना घर, त्यामुळे आवाज जरा खराब येतो, तर तेवढं मला तुम्ही समजून घ्या. आजची जी माहिती आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ कोणी मध्ये स्किप करू नका, पूर्ण बघा. आपल्या हातापायाची नखे जेव्हा वाढतात तेव्हा आपण त्यांना कट करत असतो, परंतु यामागे सुद्धा एक शास्त्र आहे. प्रत्येक वाराचं एक महत्त्व आहे की सोमवार, मंगळवार म्हणजे कोणत्या दिवशी नखे कापल्याने कोणते परिणाम आपल्याला दिसतात, तर त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. ही माहिती केंद्रानुसार आहे, म्हणजे केंद्रातली माहिती आहे तीच मी तुम्हाला देते आहे. तर माहिती अतिशय महत्त्वाची आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर कोणत्या वारी नखे कापल्याने आपल्याला काय परिणाम दिसतात त्याबद्दल आज मी थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि आज पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि फेसबुकवर मी एक Bhawanas Lifestyle म्हणून पेज केला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही मला तिथे फॉलो करू शकता. बऱ्याच जणांना डिस्क्रिप्शन बॉक्स समजत नाही, दोन तीन जणांची मला कमेंट आली होती. तर बघा, जिथे व्हिडिओचं खाली टायटल असतं व्हिडिओच्या खाली, तर त्या टायटलच्या साईडला मोर म्हणून असतं, तर त्या मोरवर तुम्ही जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स दिसणार आहे, तर तिथे मी लिंक देते, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता. आता मी तुम्हाला कोणत्या वारी नखे कापल्याने काय परिणाम होतात ते सांगणार आहे, परंतु एक वार असा आहे जो मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे. त्या दिवशी जर तुम्ही नखे कापली तर तुम्हाला खूप वाईट परिणाम भोगावे लागतील. तर ते कोणते भोगावे लागतील, तो वार कोणता आहे, यासाठी व्हिडिओ कुठे स्किप करू नका, मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तर आता सगळ्यात पहिला वार म्हणजे सोमवार, जो भगवान शंकरांना समर्पित आहे. जर सोमवारी तुम्ही नखे कापली तर तुमच्या प्रकृतीत तुम्हाला सुधारणा दिसेल, म्हणजे तुमचं जे काही आजारपण आहे ते निघून जाईल, तुमची तब्येत चांगली राहील. तुमचं जे काही आजारपण असेल म्हणजे थोडंफार जरी ते दुखणं असेल ते निघून जाईल आणि तुम्हाला बरं वाटेल. मंगळवार हा मारुतीरायांना समर्पित आहे, तर मंगळवारी नखे कापल्याने अचानक धनलाभ होतो. आता धनलाभ होतो म्हणजे काय, की एकदम म्हणजे आकाशातनं पैसे पडणार आहेत का, तर नाही, असं काही होणार नाही. तुम्ही जो काही पैसा कमवतात म्हणजे तुमचा एखादा जॉब असेल किंवा तुम्ही एखादा बिझनेस करत असणार तर त्यात तुमची वाढ होणार आहे.
काहीतरी होईल म्हणजे की तुम्हाला जास्तीत जास्त पैसा मिळेल. आणि जे काही तुम्ही कोणाला उसने पैसे दिले असतील तर ते तुम्हाला लवकरात लवकर परत मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची जी दरिद्री असेल ती कमी होईल. जर तुमच्याकडे पैसा येत असेल आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमचा पैसा निघून जात असेल, म्हणजे पैसा तुमच्या घरात टिकत नाही, तर तो टिकणार आहे. म्हणजे तुमची दरिद्री घरातनं निघून जाणार आहे, अलक्ष्मी निघून तुमच्या घरात लक्ष्मी येणार आहे आणि पैसा जास्तीत जास्त तुमच्याकडे राहणार आहे. बुधवार हा गणपतीला आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर बुधवारी नखे कापल्याने तुमची जवळची व्यक्ती असेल, तुमचा मित्रपरिवार असेल, त्यांचे एखादे तुम्हाला पत्र येईल. आता सध्या तर हल्ली म्हणजे पत्र येतच नाही, त्यांचा तुम्हाला काहीतरी निरोप येईल, चांगली बातमी त्यांच्याकडून तुम्हाला ऐकायला मिळेल. गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना समर्पित आहे. तर गुरुवारी नखे कापल्याने तुमची मुलांविषयी काही काळजी असेल, म्हणजे तुमचे मुलं अभ्यास करत नसतील, तुमचं ऐकत नसतील, म्हणजे गुरुवारी नखे कापल्याने तुमच्या मुलांची चिंता तुमची मिटणार आहे. तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला चांगले बदल दिसून येणार आहेत, म्हणजे तुमच्या मुलांची तुमची काळजी मिटणार आहे आणि उपासनेत वाढ होणार आहे, प्रगती होणार आहे. म्हणजे तुम्ही ज्या देवांची उपासना करत आहात किंवा सेवा करत आहात किंवा देवपूजा करत आहात तर त्यात तुमची प्रगती होणार आहे. तुम्हाला त्याचं लवकरात लवकर फळ मिळणार आहे. साधू संतांच्या तुम्हाला भेटी होतील. अचानक तुम्ही कुठेतरी तीर्थयात्रेला गेले किंवा कुठेतरी देवस्थानी गेले तर तुम्हाला कोणीतरी म्हणजे साधू संत भेटेल आणि त्यांच्याकडून तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. चांगल्या गोष्टी वाचायला मिळतील, चांगल्या बातम्या तुमच्या कानापर्यंत येतील. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. शुक्रवारी नखे कापल्याने ज्या मुला मुलींचे विवाह जमत नाही, काही ना काही अडचणी येत असतात, तर त्या अडचणी दूर होतील आणि लवकरात लवकर त्यांचे विवाह होतील. तुमच्या कुलदेवीची तुमच्यावर कृपा होईल आणि तुमच्या घरात जे काही क्लेश असतील ते मिटून जातील आणि आर्थिक समस्या तुमच्या दूर होतील आणि सुख समृद्धी तुमच्या घरी येईल. तुमच्या घरात तुमच्या मुली असतील, म्हणजे ज्यांना मुली असतील किंवा एक मुलगी असेल तर त्यांना त्यांच्या मुलीची काळजी असेल, मग ती लग्नासंबंधित असो किंवा अभ्यासासंबंधित असो किंवा तुमच्या मुलीला तुमची मुलगी जॉब शोधत असेल किंवा तुमच्यापासून ती लांब राहत असेल तर तिची काळजी मिटणार आहे. म्हणजे तिला ज्या काही अडचणी असतील त्या दूर होणार आहेत आणि तिच्या आयुष्यात सुख येणार आहे. शनिवार हा शनिदेवांना समर्पित आहे आणि कालभैरव भगवानांना समर्पित आहे. या दिवशी नखे कापल्याने तुम्हाला नवीन कपडे वापरायची संधी मिळेल, म्हणजे नवीन कपडे तुम्हाला मिळतील किंवा जे कपडे तुमच्याकडे नवीन असतील, तुम्ही ठेवलेले असतील तर या दिवशी तुम्हाला ते घालायची संधी मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जमुक्ती होईल. जर तुमच्यावर खूप कर्ज असेल किंवा जास्त नसेल, कमी असेल तर तुमचं कर्ज हळूहळू कमी होईल. आणि पैशांसंदर्भात तुमची जी काही कामं असतील तुम्ही प्रमोशनसाठी प्रयत्न करत आहात किंवा तुमचा बिझनेस आहे, तुमचा बिझनेस चालत नाही किंवा तो चालत आहे पण तुम्हाला काही ना काही अडचण येत आहेत, तुम्हाला म्हणजे पुरेसा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करता येत नाही आहे, पैसा तुम्हाला कमी पडतोय, तर तो पैसा तुम्हाला कमी पडणार नाही. पैशांचे मार्ग तुमचे मोकळे होतील. म्हणजे जे तुमच्याकडे जी काही वस्तू असेल ती तुमची लवकरात लवकर विकली जाणार आहे. म्हणजे कस्टमर तुमच्याकडून वस्तू घेणार आहे, म्हणजे कस्टमरला तुमच्या वस्तू आवडणार आहेत आणि लवकरात लवकर तुमच्या सगळ्या वस्तू विकल्या जाणार आहेत. म्हणजे पैशांचे मार्ग तुमचे मोकळे होणार आहेत. आता सगळ्यात शेवटचा वार जो मी तुम्हाला सांगितला होता की त्या वारी जर तुम्ही नखे कापली तर तुम्हाला काय परिणाम भोगावे लागतील. आता सोमवार ते शनिवार आपण बघितलं की म्हणजे सोमवार ते शनिवार आपण जर नखे कापले तर आपला फायदाच होणार आहे. आता तुम्हाला कोणता फायदा करून घ्यायचा आहे तो तुमच्यावर आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या वारी आपल्याला नखे कापायची नाही आहे, तर तो आहे रविवार. रविवारी नखे कापल्याने आपल्याला काय परिणाम भोगावे लागतात? घरात दरिद्रता येते, पैसा तुमचा टिकणार नाही. जर तुम्ही रविवारी नखे कापली तर तुमच्या घरात पैसा अजिबात टिकणार नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो निघून जाणार आहे. घरात भांडणं कटकटी होतील आणि अशांततेचं वातावरण तुमच्या घरात तयार होणार आहे. आता तुम्ही म्हणणार ताई की सोमवार ते शनिवार आम्ही नखे कापली, आता तुम्ही सोमवार ते शनिवार कापू शकतात, तर ते सगळ्याच गोष्टी तुम्हाला हव्या आहेत. तर काय करायचं, सोमवारी थोडी नखे कापायची, मंगळवारी थोडी, बुधवारी थोडी, असं दररोज तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या असतील तर तुम्ही थोडी थोडी सुद्धा कापू शकता. म्हणजे एका दिवसात सगळी कापायची असं काही नाही. जर थोडी थोडी नखं तुम्ही कापत राहिले सोमवार ते शनिवारपर्यंत तर मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात होणार आहे. आणि ही गोष्ट करत असताना प्रत्येकाने विश्वासाने करायचं आहे, कारण मी आजपर्यंत केंद्रानुसार जी माहिती दिली आहे ती प्रत्येक जणांनी ती सेवा केली आहे, ते उपाय केलेले आहेत, तर प्रत्येक जणांच्या आयुष्यात सुख आलेलं आहे, प्रत्येकांना चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. म्हणून मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या नखांबद्दल, तर या गोष्टी विश्वासाने करा. विश्वास बघा, कुठल्याही गोष्टीत विश्वास ठेवला तरच ती गोष्ट आपली साध्य होत असते. म्हणून विश्वासाने करा, गुरुमाऊलींवर विश्वास ठेवा आणि ही गोष्ट करा. आणि मला सांगा, तुम्ही करून बघा, रविवारी तुम्ही जर नखे कापत असणार तर मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या करून बघा. रविवारी तुम्ही नखे कापणं बंद करा, कारण रविवार हा सुट्टीचा वार असतो आणि सगळेच रविवारी जास्तीत जास्त लोक रविवारी नख कापत असतात. म्हणून मी सांगते रविवारी तुम्ही नख कापणं बंद करा आणि जे जे वार मी तुम्हाला सांगितले त्या वारी तुम्ही नख कापून बघा आणि बघा काय तुम्हाला म्हणजे काय त्याच्यात बदल दिसतात. आणि मला तुमचे झालेले बदल कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला त्याचा काय अनुभव आला. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल. आणि जेव्हा मी तिथे तुम्हाला रिप्लाय देण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करेल त्यानंतर माझ्या हातून काहीतरी सेवा होईल. तर स्वामी भक्त हो, आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला करायचं आहे आणि आपलं जीवन आपल्याला सुखी करायचं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.